Mechanical, spare parts, tyre, battery आणि गॅरेज असोसिएशन Pune Jilha Retail Vyapari संघाच्या अंतर्गत आपण प्रत्येक भागामध्ये ट्रेड वाईज संघटना केलेल्या, तसेच गॅरेज संघटना सुद्धा आपली आहे. त्या माध्यमातून आता शिवजयंती जवळ आलेली आहे आणि शहरामध्ये पुणे पोलिसांकडून एक कारवाई मोठी चालू आहे. जे बुलेटला फटाके वाजवतात किंवा चुकीच्या पद्धतीने काही आरोपींच्या गाड्या रिपेअर करून देणं किंवा इकडच्या तिकडे गाड्या नंबर प्लेट बदलून विकणं असे प्रकार बरेचसे पुढे यायला लागलेले आहेत. त्यामुळे पुणे शहरात पोलिसांनी कारवाई चालू केलेली आहे. हे कुठेतरी आमच्या गॅरेजवाल्यांचं नाव खराब होण्याकरता प्रकार आहे. जे चांगले गॅरेजवाले आहेत, जे का मेकॅनिकल चांगल्या पद्धतीने काम करतात, सर्व्हिस देत आहेत आणि चांगल्या पद्धतीने लोकांचं सेवा करतात, अशा लोकांचं नाव खराब होतं. त्या अंतर्गत आम्ही लवकरच शिवरात्रीच्या नंतर 16-17 तारखेला प्रत्येक भागामध्ये गॅरेज असोसिएशनच्या मिटिंग करतोय आणि त्याच्यामध्ये मार्गदर्शन करण्याकरता वाहतूक उपायुक्त किंवा पोलीस प्रशासन त्याच्यामध्ये येणार आहे. तर नक्कीच या संधीचा सर्व गॅरेजवाल्यांनी फायदा घ्यायचा आणि ह्या संघटनेच्या अंतर्गत आपण हेल्थ कॅम्प लावणार आहे. त्यानंतर कंपन्यांकडनं त्यांना ट्रेनिंग देणं, कशा पद्धतीने नवीन गाड्या जे नवीन मॉडेल येतात त्याचं कशा पद्धतीने मेंटेनन्स ठेवला पाहिजे, हे सगळं आपण त्या माध्यमातून करणार आहे आणि फ्री ऑफ चार्जमध्ये संघटना करणार आहे. परंतु याच्यामध्ये सर्व गॅरेजवाल्यांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे, कारण का गॅरेज व्यवसायाच्या माध्यमातून जी अशिक्षित मुलं आहेत, जी गाव खेड्यापाड्यातली मुलं आहेत, त्यांना रोजगार निर्माण होतोय. त्यामुळे स्किल डेव्हलपमेंटच्या नावाखाली हे डेव्हलपमेंट आपली चालू आहे आणि त्याच्याकरता संघटना पुढाकार घेते आणि ग्राम पातळीच्या मुलांना हे ट्रेनिंग मोफत पद्धतीने देऊन शिक्षण देते आणि त्याला पोलीस प्रशासनाला सुद्धा सहकार्य आहे. तर नक्कीच यात सहभागी घ्या. आमचे पश्चिम भागातले जे अध्यक्ष म्हणून आपण त्यांना हे करतो आणि मोठं काम आहे. योगेशजी सपकाळ हे नक्की त्याच्यावरती दोन शब्द बोलतील.
रॉयल बाईक सर्व्हिस थ्रीचा ओनर. काय होतं, आता शिवजयंती वगैरे आलं तर लोक फटाके सायलेन्सर लावण्याचा खूप आग्रह करतात आणि काही कामगार असतात जे बाहेरचे असतात, त्यांना त्याच्याशी काही घेणदेण नसतं. आपल्या छत्रपतींनी आपल्याला शिकवलंय कोणाला त्रास नाही झाला पाहिजे, या भूमिकेत राहिलं पाहिजे आपण. पण इथं काही लोक जर त्या पद्धतीने जर वागत असतील तर प्रशासनाने हा त्यांचा बिमोड करण्यासाठी आम्ही प्रशासनासोबत आहोत, हे आम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला दाखवले. आम्ही सगळीकडचे सायलेन्सर जमा करून इथे ते डिमॉलिश करून दाखवलेलं आहे. आम्ही प्रशासनासोबत आहोत. ही भूमिका आपली ठाम होती आणि इथून पुढेही राहणार आहे. कुठल्याही गॅरेजवाल्याला याचा त्रास होऊ नये, मालकाला त्रास होऊ नये म्हणून त्यांनी ती घ्यायची काळजी आहे. कुठल्याही पद्धतीचा मोठा आवाज करणं, सायलेन्सर बुलेटचा बसून द्यायचं नाहीये, कुठल्या चोरीची गाडी करायची नाही सर्व्हिसिंग. प्रत्येक गाडीवाल्याचे तुम्ही हिस्ट्री कार्ड बनवून घ्या, प्रत्येक गाडीवाल्याचे तुम्ही हिस्ट्री करून घ्या, कुणाची तक्रार आली नाही पाहिजे या भूमिकेत तुम्ही करा. आपण एक अनस्किल्ड लोकांना स्किल करून जॉब किंवा त्याच्या हाताला रोजगार द्यायचा प्रयत्न करतोय. तर ही भूमिका आपली वर्षानुवर्ष चालली पाहिजे, यासाठी तुम्हाला शासनाचा प्रोटोकॉल धरून चालावं लागेल. यासाठी या ठिकाणच्या सगळ्या गॅरेजवाल्यांना मी आवाहन करतो की तुम्ही आपण जे आता काही ऑटोमोबाईल युनियन मार्फत किंवा असोसिएशन मार्फत जी काही मिटिंग लावणार आहे त्या मिटिंगमध्ये सर्वांनी उपस्थित राहा आणि बऱ्याचशाच गोष्टीमध्ये आपल्याला तिथे नियमावली बनवायची आहे आणि शासन आपल्यासोबत आहे, पोलीस प्रशासन आहे, RTO department आपल्यासोबत आहे आणि आपल्याला हे मोठ्या प्रमाणात हे वर्क करायचं सगळ्यांना आणि सगळ्यांना सोबत घेऊन चालायचं. पण चुकीचं काम करणाऱ्यांना तुम्ही संधी देऊ नका, चुकीचं काम करणाऱ्यांना बिमोड करा. हे शासनाचं धोरण जे आहे या धोरणाला तुम्ही साथ द्या. तुमच्याही जवळपास कुठे असा प्रकार घडत असेल तर तो प्रकार पूर्णतः थांबवा, शासनाची मदत करा आणि सर्वसामान्य नागरिकांचं मन जिंकून तुम्ही हे एक प्रकारचं बाईकचं हॉस्पिटल चालवताय, हे हॉस्पिटलला कुठे डॅमेज नाही झालं पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही काम करावं असं माझी सगळ्यांना एक विनंती राहील अध्यक्ष म्हणून. तर सगळ्यांनी तारीख आणि वेळ लवकरच तुम्हाला सर्वांना कळवतो, त्यावेळेस तुम्ही सर्वांनी हजर राहा. ठिकाण वगैरे स्थळ सगळं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.